नमस्कार, Pramila's Healthy Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत व्हेज कोल्हापुरी कशी बनवायची ते. व्हेज कोल्हापुरी पाहत असताना मी आपल्यासोबत भरपूर साऱ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपण इथे भाज्या घेतलेल्या आहेत, पाहू शकता. गाजर घेतलंय, हिरवे मटार घेतले आहेत, टोमॅटो, कांदा, बटाटा, फ्लावर आणि इथे घेतलंय आपण दोनशे ग्राम पनीर. सोबतच घेतले आहे इथे अर्धा चमचा खसखस, दोन चमचे धने, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा सौंफ, दीड चमचा हवरी, चार काळी मिरी, चार लवंग, दोन छोटी विलायची, एक चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा. सोबतच घेतले आहे सात आठ काजू, एक इंच अद्रकचा तुकडा स्वच्छ करून घेतला आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. या सर्व साहित्यापासून आपण आज व्हेज कोल्हापुरी बनवणार आहोत. इथे भरपूर साऱ्या भाज्या एकत्र केल्यामुळे आपण याला मिक्स व्हेज असंही म्हणतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे शिमला मिरची, फरसबी याही भाज्या वापरू शकता. तसंच भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता आपण इथे एक कढई गॅसवर ठेवून घेतली आहे. ती हलकी गरम झाली की आपल्याला यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे. हे खडे मसाले आपल्याला अगदी तीस सेकंद भाजून घ्यायचे. त्यातील मॉइश्चरायझर कमी झालं की ते खडे मसाले एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आपले खडे मसाले भाजलेत, आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. लगेच धने, हवरी, जिरं, सौंफ, खसखस ह्या सा सर्व जिन्नस आपल्याला अगदी तीस सेकंद मंद आचेवर भाजून घ्यायच्यात. हेही आपण भाजून घेतलंय. आता आपण दोन पळ्या तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की आपण घेतलेला कांदा यामध्ये टाकून घेणार आहोत. कांदा आपल्याला हलका गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर थोडासा ट्रान्सपरंट झाला की इथे टाकून घ्यायच्यात दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा जो आपण स्वच्छ करून असा कट करून घेतलाय.
हे सर्व मिश्रण पुन्हा दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आणि टाकून घ्यायचे सात आठ काजू आणि इथे घेतलेला खोबरे किस. आता हे सर्व आपल्याला दोन मिनिट परतून घ्यायचे. काजू आणि खोबरे किस परतायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटात हे व्यवस्थित परतलं जातं. पाहू शकता तुम्ही, काजू आणि खोबरे किस हे सर्व मिश्रण छान परतलं गेलं आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले. तीच कढई पुन्हा आपण गॅसवर ठेवून घेतली आणि यामध्ये टाकून घेतले एक पळी तेल. हे तेल चांगलं गरम झालं की यामध्ये टाकून घ्यायचं आहे चिरून घेतलेला बटाटा. बटाटा ही इतर भाज्यांच्या तुलनेत शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण अगोदर बटाटा टाकून घेतला आहे. बटाटा दोन मिनिटं आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. बटाटा थोडासा परतला की आपण यामध्ये फ्लावर टाकून घेणार आहोत आणि लगेच इतर भाज्या टाकून घेणार आहोत. इथे मटारही आपण टाकून घेतली आहे आणि सोबतच टाकून घेतले गाजर. हे सर्व जिन्नस आपल्याला चार पाच मिनिटे परतून घ्यायचे आहेत. भाज्या अर्धवट शिजल्या गेल्या पाहिजेत. इकडे भाज्या परतत आहेत तोपर्यंत आपण तिकडे मिक्सरमध्ये जो मसाला वाटण तयार करायचे आहे ते वाटण तयार करून घेऊ. इथे आपण सर्व खडे मसाले, धने, जिरे वगैरे यांची पेस्ट करून घेतली आहे. यातच आपण आता कांदा, लसूण, अद्रक, काजू हे सर्व परतून घेतलेले जिन्नस या मिक्सरमध्ये टाकून पेस्ट बनवून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्या भाज्या इकडे अर्धवट शिजून तयार झालेल्या आहेत. ह्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि तीच कढई आपण पुन्हा गॅसवर ठेवून यामध्ये आता भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण चार पळ्या तेल टाकून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मिक्सरमध्ये तयार करून घेतलेलं वाटण आपण ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे सतत ढवळत आपल्याला चार पाच मिनिटे परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण कढईच्या बुडाला लागू नये त्यामुळे आपल्याला सतत ढवळत राहावे लागते.
चार पाच मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, आपल्या वाटणाला तेल सुटू लागलेलं आहे. आता यामध्ये आपण दोन मध्यम आकाराचे टोमॅटो यांची पेस्ट करून इथे टाकून घेतले आहेत. कढईतील सर्व मिश्रण पुन्हा दोन मिनिट आपण परतून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर इथे आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा मिरची पावडर. हे सर्व टाकून आपल्याला पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आणि परतून घ्यायचे. चार पाच मिनिटांनंतर आपलं मिश्रण हे परतलं गेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक ते दीड ग्लास गरम पाणी टाकून घ्यायचे. पाणी केव्हाही भाजी बनवत असताना गरम करूनच टाकायचे, त्यामुळे आपल्या भाजीला कलर तर छान येतोच, पण चव देखील बॅलन्स राहते. आता या ग्रेव्हीला एक उकळी आली की सर्व परतून घेतलेल्या भाज्या आपल्याला या ग्रेव्हीमध्ये ॲड करून घ्यायच्यात आणि दोन मिनिटं पुन्हा ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे. या ग्रेव्हीतील भाज्या अगदी सॉफ्ट होण्यासाठी आपण दोन मिनिटं झाकण ठेवून शिजून घेणार आहोत. आता हे झाकण काढलं आहे, आपल्या भाज्या व्यवस्थित शिजल्या गेल्या आहेत. आता यामध्ये शेवटी आपण पनीरचे तुकडे ॲड करून घेणार आहोत आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. पनीर टाकून घेतल्यानंतर आपण अगदी दोन मिनिटं ही भाजी शिजून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी टाकून घेणार आहोत किचन किंग मसाला. यामुळे भाजीला अगदी हॉटेलसारखी चव येते. तर आता हॉटेल स्टाईल व्हेज कोल्हापुरी तयार आहे. आजची आपली रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.